पंधरा जून पंच्याण्णवचा जी आर ज्या भारतीय जनता पार्टीने काढला आणि त्यांनी सांगितलं की पंच्याण्णवच्या पूर्वी ज्या लोकांनी खोटे सर्टिफिकेट घेतले त्यांना संरक्षण द्यायचं, त्यांच्या नोकरीवर काढायचं नाही. त्याच पद्धतीने पुन्हा या लोकांनी, म्हणजे जसं मी मागं बघा सांगितलं की काँग्रेस सरकारने दोन हजारचा कायदा केला, काँग्रेस सरकारने बारा एप्रिल दोन हजार दहाचा एक परिपत्रक काढलं की खोट्या लोकांवर गुन्हे सादर करा म्हणून. आणि त्याच्यानंतर जेव्हा पुन्हा दोन हजार दहाला फडणवीसचं सरकार आलं तर या लोकांनी आदिवासींची ओरड काय आहे? आदिवासींची ओरड आहे की आदिवासींचे हक्क लुटणाऱ्यांना त्यांच्यावर कारवाई करा. पण या लोकांनी काय केलं फडणवीसांनी, यांनी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंधराला पुन्हा एक जी आर काढला आणि या जी आर मध्ये म्हटलं त्यांनी की पूर्वी जे पंच्याण्णव पर्यंत ज्या लोकांनी घेतले खोटे सर्टिफिकेट करून त्या लोकांना ज्या पद्धतीनं संरक्षण दिलं त्याच पद्धतीनं दोन हजार एक पर्यंत ज्या लोकांनी खोटे सर्टिफिकेट घेतले आणि आदिवासींच्या नोकऱ्यावरती ते लागले या लोकांना नोकरीतून काढायचं नाही तर त्यांना संरक्षण द्यायचं, अशा पद्धतीचा जी आर पुन्हा एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंधराला फडणवीसनी काढला. म्हणजे दोनही जी आर जे निघाले बोगस लोकांच्या समर्थनार्थ ते यांच्या भाजपा सरकारच्या काळात निघाले, हे आपण जरा समजून घेतलं पाहिजे. आणि आता मी सांगत होतो की जो बारा एप्रिल दोन हजार दहाचा जी आर, ज्या जी आर ज्या परिपत्रकाने म्हटलं होतं की या बोगसांवरती गुन्हे दाखल करा, तो जी आर या लोकांनी आता बारा जुलै दोन हजार चोवीस म्हणजे या महिन्यात बारा तारखेला या लोकांनी तो जी आर रद्द केला फडणवीस सरकारने. का रद्द केला? तर मला जाणवते की या मागच्या हप्त्यामध्ये मुंबईमध्ये आपले विधानसभेचे उपाध्यक्ष सन्माननीय नरहरीजी झिरवळ साहेब आणि आपले आदिवासी मंत्री विजयकुमार गावित यांनी या सर्व कर्मचारी, आदिवासी संघटना आणि आदिवासी आमदार यांची एक बैठक बोलावली होती मुंबईमध्ये विधान भवनामध्ये. आणि या विधान भवनाच्या बैठकीमध्ये रिझर्वेशन इन प्रमोशन या मुद्द्यावर जेव्हा चर्चा सुरू झाली त्या चर्चेमध्ये बोलताना टी आर टी आयचे अधिकारी भारूड साहेब म्हणाले की आम्ही सदतीस हजार लोकांच्या व्हॅलिडिट्या रद्द केल्या, त्या बोगस आढळल्या. म्हणजे यावरून आपल्या लक्षामध्ये येते किती मोठ्या प्रमाणात बोगसचा धंदा सुरू आहे. असं असताना मग तेव्हा हा एक मुद्दा निघाला की मग या लोकांवर तुम्ही कारवाई का करत नाहीये, यांच्यावर गुन्हा दाखल का करत नाहीये? तर ते म्हटले की गुन्हा दाखल आपल्याला करता येत नाही, तशी तरतूद नाही. तेव्हा एका कार्यकर्त्याने बारा एप्रिल दोन हजार दहाचा जी आर त्यांना दाखवला की हा जी आर आहे की अशा लोकांवरती गुन्हा दाखल करा आणि तो जात पडताळणीच्या अधिकाऱ्यानेच दाखल करायचा आहे तो गुन्हा, तुम्ही तो गुन्हा का दाखल करत नाही? असा जेव्हा तो जी आर तिथे पहिल्यांदा बाहेर आला, लोकांनी सांगितले की असा जी आर आहे, तेव्हा कदाचित या सरकारच्या लक्षामध्ये आलं, अरे असा जी आर आपण काढला, काँग्रेसने काढला होता. आणि मग तो जी आर तेव्हा यांना वाटलं की हा जी आर धोकादायक आहे. आणि मग या लोकांनी आता बारा तारखेला तोच जी आर, जो एक जी आर आदिवासीच्या संरक्षणासाठी होता, तो जी आर या लोकांनी बारा एप्रिल बारा जुलै आता दोन हजार चोवीस ला रद्द करून टाकला. म्हणजे एक जी आर सुद्धा आदिवासींच्या फेवरचा, आदिवासींच्या भल्याचा विचार करणारा जी आर सुद्धा हे सरकार ठेवत नाहीये. म्हणजे याच्यावर अंदाज येतो आपल्याला की हे सरकार नेमकं कुणाच्या बाजूने आहे? हे खऱ्या आदिवासींच्या बाजूने सरकार आहे का? ते सरकार खऱ्या आदिवासींच्या बाजूने नाही. जेवढे जेवढे आदिवासींच्या विरोधात जी आर निघाले, परिपत्रक निघाले, ते सगळेच्या सगळे भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये निघालेले आहे, यांनी मुद्दाम होऊन काढलेले आहे. आणि तरीही आदिवासी कार्यकर्त्यांना, आदिवासी जनतेलाही समजत नसेल तर यांचा वाली कोण? हा खरा म्हणजे प्रश्न आहे. अरे तुम्ही शत्रूंनाच मोठं करणार आहात का? शत्रूंना आपल्या डोक्यावर बसवणार आहात का? आणि त्यांच्याकडनं दयेची भीक मागत बसणार आहात का? खरं म्हणजे हे आदिवासींनी आता सोडलं पाहिजे, आदिवासीने समजून घेतलं पाहिजे आपले शत्रू कोण आणि आपले मित्र कोण. कारण हे वेळ आता आलेली आहे आणि पुढच्याच महिन्यामध्ये कदाचित नोटिफिकेशन निघेल विधानसभेचं महाराष्ट्राच्या, तेव्हा आदिवासींनी अत्यंत जागरूक होण्याची गरज आहे, सजगपणे मतदान करण्याची गरज आहे, आपल्या माणसांना ताकद देण्याची गरज आहे. या दृष्टीनं आदिवासी जनतेने आता विचार करायचा आहे आणि विचार करून यावेळेस मतदान करायचं आहे. हे खरं म्हणजे सांगण्यासाठीच मी तुमच्या पुढे आज आलेलो आहे. जय भीम, जय बिरसा, जय आदिवासी.